लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. छाननीनंतर आणखी महिला अपात्र ठरणार आहेत. आणखी 2 लाख बहिणी अपात्र ठरणार आहेत. फेब्रुवारीमधील छाननीनंतर लाभार्थी संख्येला कात्री लागणार आहे. फेब्रुवारीचा हप्ता लवकरच खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती आहे. आणि महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करत पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपयांचा सहाय्य निधी देण्याची योजना आखली आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी लाभदायक ठरली आहे. साधारण 2,31,00,860 महिला या योजनेसाठी पात्र ठरलेल्या होत्या. मात्र आता चालू फेब्रुवारीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये करण्यात आलेली छाननी आणि ह्या अपात्रांच्या संख्येमध्ये भर पडली आहे आणि या छाननी प्रक्रियेनंतर जवळपास 2 लाख महिला अपात्र ठरल्या असल्याची माहिती पुढे आली आहे. या संदर्भातील सविस्तर अहवाल महिला आणि बाल विकास विभागाकडे देण्यात आलेला आहे आणि या अपात्र लाभार्थींमध्ये 65 वर्ष पूर्ण केलेल्या महिला, चारचाकी गाड्या असलेल्या काही महिलांची नावं ही वगळण्यात आली आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अनिल सावरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही मोठी अपडेट आहे. छाननीनंतर आणखी महिला अपात्र ठरणार आहेत, सविस्तर.
खरं तर तेजस, पाहायचं झालं तर आणखीन 2 लाख बहिणी ज्या लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो जाहीर करीत पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये सहाय्यनिधी देण्याची योजना आखली होती. मात्र विधानसभा निवडणुकीत ही योजना महायुतीसाठी लाभदायक ठरली. साधारण 2,31,00,860 महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. मात्र चालू फेब्रुवारीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यात करण्यात आलेल्या छाननी प्रक्रियेत आपण पाहू शकतो जवळपास 2 लाख महिला अपात्र ठरल्या असल्याची माहिती आता समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अहवाल महिला व बाल विकास विभागाकडे देण्यात आला आहे. मात्र अपात्र लाभार्थी 65 वर्ष महिला, 4 चाकी गाडी असलेल्या काही महिलांची नावं असल्याची माहिती आता समोर. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाभार्थी यावेळी हप्त्याच्या सरसकट वाटप करण्यात आले होते. मात्र या योजनेतील ज्या महिला अपात्र आहेत किंवा निष्कर्ष बसत नाहीत अशा महिला योजनेचा लाभ घेत असल्याचे सरकारच्या निदर्शनास आले. त्यामुळे योजनेत निष्कर्ष छाननी करण्याची मोहीम सरकारने हाती घेतली. याकडून मोहीम जवळपास 5 लाख महिला अपात्र ठरल्या होत्या. 5 झालं पूर्वी अपात्र ठरलेल्या 5 लाख महिलांमध्ये संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असलेल्या 2,30,000 65 वर्षाहून अधिक वय असलेल्या 1,10,000 महिला होत्या. याशिवाय कुटुंबातील सदस्यांची नावं, चारचाकी गाडी असलेल्या नियुक्ती योजनेचे प्रतिकारक ठरले होते. तेजस.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.